नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मोठा बंधू TAHSILDAR Nitinkumar Deore ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून मी काही व्हिडिओ टाकत आहे. त्या व्हिडिओमध्ये तलाठी पदभरती असेल, जिल्हा परिषद पदभरती, जाहिराती येणार किंवा नाही, कधीपर्यंत येणार, हेच व्हिडिओ त्या ठिकाणी रिपीटेडली टाकण्यात येत होते. ही बाब माझ्या देखील लक्षात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आज मी तुम्हाला एका वेगळ्या विषयाविषयी माहिती देणार आहे आणि त्या विषयाचं नाव आहे executive magistrate म्हणजे काय, ज्याला आपण मराठीमध्ये कार्यकारी दंडाधिकारी असं सुद्धा म्हणत असतो. आता मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळेला महसूल विभागाच्या संदर्भात त्या ठिकाणी कार्यकारी दंडाधिकारी किंवा executive magistrate ही नावं, Sub Divisional Magistrate, Additional District Magistrate किंवा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट अशी विविध नावे त्या ठिकाणी ऐकलेली असतील. बऱ्याच वेळेला कोरोना कालावधी असेल किंवा लॉ अँड ऑर्डरचा जेव्हा प्रश्न निर्माण होत असतो एखाद्या गावामध्ये, एखाद्या शहरामध्ये, तर त्या ठिकाणी कार्यकारी दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी यांच्या सहीने त्या ठिकाणी आदेश काढण्यात येत असतात. बऱ्याच वेळेला सोशल मीडियावर सुद्धा हे आदेश आपल्या बघण्यात आलेले असतील. मग मित्रांनो, कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे executive magistrate, याच्यामध्ये नेमकं यांचं कामकाज काय असतं, त्याचबरोबर सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट हे कोणाला म्हटलं जातं, त्यांची त्या ठिकाणी काय कर्तव्य असतात, किंवा District Magistrate, Additional District Magistrate म्हणजे काय, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांचं त्या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये किंवा दैनंदिन कामकाज करत असताना मोठ्या प्रमाणात समन्वय असतो. मग त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, एखाद्या शहरामध्ये संचारबंदी लावायचा प्रश्न असेल किंवा त्या ठिकाणी काही प्रतिबंधात्मक जर कारवाया करायच्या असतील तर त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि महसूल विभाग समन्वयाने कामकाज त्या ठिकाणी बघत असतं. आता पोलीस विभाग जे आहे तर ते मुख्यत्वे करून इंडियन पिनल कोड, भारतीय दंड संहिता झालं, त्यानंतर मुंबई पोलीस अधिनियम 1951 आणि फौजदारी प्रक्रिया संहिता 1973, ज्याला क्रिमिनल प्रोसिजर कोड असं सुद्धा म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला कार्यकारी दंडाधिकारी यांचं जे कामकाज असतं तर ते फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 या अधिनियमानुसार त्या ठिकाणी, या संहितेनुसार त्या ठिकाणी चालत असतं. त्यामुळे मित्रांनो, कार्यकारी दंडाधिकारी तालुक्यामध्ये तहसिलदार किंवा नायब तहसिलदार असे त्या ठिकाणी असतात, ज्यांचं कामकाज त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राखणे, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्या काही 107, 109 किंवा 110 कलमान्वये संबंधित एखाद्या आरोपीवर कारवाई केली जात असते, त्यावेळेस नायब तहसिलदार किंवा तहसिलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी म्हणून त्यांना त्या ठिकाणी संबंधित आरोपीबाबत कामकाज करायचं असतं. आता मित्रांनो, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चं कलम 20/1 याच्यानुसार जिल्ह्यामध्ये कार्यकारी दंडाधिकाऱ्याची नेमणूक करण्याचे अधिकार हे जिल्हा दंडाधिकारी यांना असतात. त्याचबरोबर फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चं कलम 20(2) याच्यानुसार अप्पर जिल्हा दंडाधिकारी म्हणजे त्या ठिकाणी RDC, residential deputy कलेक्टर किंवा ॲडिशनल कलेक्टर यांना सुद्धा अप्पर जिल्हा दंडाधिकारी किंवा ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून त्या ठिकाणी जिल्हा दंडाधिकारी तथा कलेक्टर नेमत असतात. त्याचबरोबर फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चं कलम 20/4 किंवा 20चा 4 अन्वये उपविभागीय दंडाधिकारी म्हणून नेमणूक सुद्धा जिल्हा दंडाधिकारी करत असतात. आता उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे कोण असतात, तर उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी यांनाच त्या ठिकाणी उपविभागीय दंडाधिकारी असं नेमलं जात असतं. मित्रांनो, एखाद्या अधिकाऱ्याची संबंधित तालुक्यामध्ये किंवा संबंधित उपविभागामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये बदली झाली तर बाय डेझिग्नेशन म्हणजे ती जर एखादा अधिकारी जर उपविभागीय अधिकारी किंवा प्रांताधिकारी म्हणून एखाद्या उपविभागात रुजू झाले तर त्या बाय डेझिग्नेशन त्यांना ते दंडाधिकाऱ्याचं पद कामकाज त्या ठिकाणी करायचं असतं. बऱ्याच वेळेला जिल्हाधिकारी जे असतात, जिल्हा दंडाधिकारी ज्यांना म्हटलं जातं, तर ते त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार नायब तहसिलदार यांना कार्यकारी दंडाधिकारी म्हणून नेमणूक करत असतात. आता मित्रांनो, 4/9/1982चं गृह विभागाचं एक परिपत्रक आहे. या गृह विभागाच्या परिपत्रकानुसार बृहन्मुंबई बाहेर नेमणुकीस असलेल्या सर्व निवासी नायब तहसिलदार किंवा नायब तहसिलदार यांना कार्यकारी दंडाधिकारी यांचे अधिकार फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 143 नुसार म्हणजे सार्वजनिक उपद्रव पुन्हा न करणे किंवा चालू न ठेवणे, कलम 144 म्हणजे सार्वजनिक शांततेला बाधा न आणणे आणि 174 अकस्मात मृत्यू प्रकरणी चौकशीचे अधिकार नायब तहसिलदार यांना प्रदान करण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी नायब तहसिलदार, तहसिलदार तर कार्यकारी दंडाधिकारी असतातच, परंतु पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी ACP ज्यांना म्हटलं जातं, assistant commissioner of police, DYSP, police उपअधीक्षक किंवा काही ठिकाणी PI, राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे PI वगैरे यांना सुद्धा महाराष्ट्र शासनाचं गृह विभागाचं परिपत्रक आहे दिनांक 28/4/2003 रोजीचं.
याच्यानुसार पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील, म्हणजे पोलीस आयुक्तालय आता कोल्हापूर, औरंगाबाद, पुणे, नाशिक अशा मोठमोठ्या सिटीजमध्ये, मुंबई वगैरे मोठ्या सिटीजमध्ये त्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय आहे. आणि अशा पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये किंवा नक्षलग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक किंवा राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी यांना सुद्धा विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्याचे अधिकार त्या ठिकाणी प्रदान करण्यात येत असतात. मग मित्रांनो, आता कार्यकारी दंडाधिकारी कोणाला म्हटलं जातं, त्याची नेमणूक कोण करतं किंवा कोणाला ते अधिकार त्या ठिकाणी शासनाने प्रदान केलेले आहेत हे तर आपण बघितलं. आता नेमकं कार्यकारी दंडाधिकारी म्हणून आपल्याला नेमकं किंवा एखाद्या अधिकाऱ्याला काय कामकाज करावं लागत असतं ते सुद्धा आता आपण बघणार आहोत. फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे CrPC 1973 नुसार जेव्हा एखादा दंडाधिकारी किंवा पोलीस यांना मदतीची आवश्यकता असते किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये अपराधाची माहिती त्यांना देणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असतं आणि अशा वेळेस जर त्यांना कार्यकारी दंडाधिकाऱ्याची आवश्यकता असेल, एखाद्या अपराध्याला अटक करायची असेल, चोरीची मालमत्ता किंवा बनावट दस्तऐवज इत्यादी जर लपवून ठेवल्याचा संशय असेल तर CrPC 1973च्या कलम 94 अन्वये त्या ठिकाणी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी यांना झडतीचे वॉरंट काढण्याचे अधिकार त्या ठिकाणी पोलिसांना ते देऊ शकत असतात किंवा त्यांना अधिकार असतात. अशा पद्धतीने मित्रांनो उपविभागीय दंडाधिकारी यांचं कामकाज त्या ठिकाणी चालत असतं. बऱ्याच वेळेला फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या अनुषंगाने जे चार महत्त्वाचे कलम आहेत, ज्या प्रत्येक तालुक्यामध्ये नायब तहसिलदार किंवा तहसिलदार कार्यकारी दंडाधिकारी म्हणून हे चार प्रकरणं किंवा चार कलमाच्या अनुषंगाने ते कामकाज करत असतात, तर ती चार कलमे कोणती आहेत आपण आता थोडक्यात बघूया. आता कलम 107, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चं कलम 107 जे आहे तर त्याच्या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कारवाई म्हणजे सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी एखादा अपराधी असेल त्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी जामीनदारासह किंवा जामीनदाराविना एक वर्षाचं चांगल्या म्हणजे शांतता अबाधित राखण्यासाठी एक वर्षाचं बंधपत्र, ज्याला आपण ॲफिडेव्हिट म्हणत असतो, तर ते आपल्याला 107 कलममध्ये घेऊ शकतो. 108 कलमामध्ये काय असतं तर प्रक्षोभक साहित्य किंवा अश्लील साहित्य जर कोणी प्रसिद्ध करत असेल तर अशा व्यक्तीविरुद्ध सुद्धा पोलीस विभाग त्या ठिकाणी फिर्याद दाखल करत असतात आणि या आरोपीला त्या ठिकाणी कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समक्ष हजर करावं लागत असतं. 109 जो कलम आहे त्याच्यात सुद्धा दखलपात्र गुन्हा गुप्तपणे जर एखादा व्यक्ती वावरत असेल, एखाद्या व्यक्तीला संशयास्पद हालचाली करताना जर कार्यकारी दंडाधिकारी किंवा पोलिसांनी बघितलं तर निश्चितपणे त्यांच्या विरुद्ध कलम 109 नुसार होतो. कलम 110 जे आहे तर सराईत अपराधाविरुद्ध त्या ठिकाणी कारवाई करावी लागत असते. बऱ्याच वेळेला रेतीमध्ये रेती उत्खनन आणि वाहतूक करत असताना बरेचसे लोक हे अधिकाऱ्यांच्या पाळतीवर असतात, त्यांच्या वाहनांवर लक्ष ठेवून असतात. तर अशा गुप्तपणे वावरणाऱ्या लोकांवर सुद्धा कलम 109 आणि 110 नुसार त्या ठिकाणी कारवाई करण्याचे पूर्ण अधिकार आहेत. आता 108, 109 आणि 110 कलमामध्ये त्या ठिकाणी कार्यकारी दंडाधिकारी, तहसिलदार, नायब तहसिलदार हे चांगल्या वर्तवणुकीचा बॉन्ड त्या व्यक्तीकडून एका वर्षासाठी भरून घेत असतात. कलम 110 मध्ये बंधपत्र कालावधी 3 वर्षाचा असतो, 3 वर्षाचा बॉन्ड त्या ठिकाणी भरून घेतलं जात असतं. आता याची प्रोसिजर कशा पद्धतीने असते, तर सर्वप्रथम मित्रांनो, एखादा आरोपी आहे जो शांतता आणि सुव्यवस्थेला बाधा पोचवत आहे किंवा एखादा आरोपी जो आहे तो गुप्तपणे वावरताना दिसतो आहे, अशा वेळेस पोलिसांना खबरी अहवाल त्या ठिकाणी नोंदवून घ्यावा लागत असतो. एखाद्या खाजगी इसमाची लेखी तक्रार जर असेल तर ती लेखी तक्रार सुद्धा त्यांना घेता येते आणि अशा व्यक्तीला कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समक्ष हजर ठेवून त्याच्याकडून मग त्या ठिकाणी एक टेम्पररी बॉन्ड सुरुवातीला भरून घेतल्यानंतर जवळपास काही 1-2 तारखा झाल्यानंतर त्याच्याकडून अंतिम बंधपत्र किंवा फायनल बॉन्ड त्याच्याकडून भरून घेतलं जात असतं. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो, कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसिलदार, नायब तहसिलदार यांना अशा पद्धतीने कामकाज करावं लागत असतं. त्याचबरोबर संबंधित तालुक्याचे PI जे असतात, पोलीस इन्स्पेक्टर, हे एखाद्या सराईत गुन्हेगाराबाबत त्या ठिकाणी तडीपारीची सुद्धा कारवाई करू शकतात. कलम 112 नुसार त्या ठिकाणी तडीपारीची कारवाई कार्यकारी दंडाधिकारी तथा SDM जे असतात, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट, यांना त्या ठिकाणी अधिकार आहेत. त्याच्यामध्ये एखादा सराईत गुन्हेगार असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई करण्याचे अधिकार हे PI, DYSP त्यांचा अहवाल सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट किंवा उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे सादर करत असतात आणि उपविभागीय दंडाधिकारी हे त्यांना एकदा नोटीस बजावल्यानंतर त्यांना एका वर्षासाठी किंवा 6 महिन्यासाठी त्या ठिकाणी तडीपार करू शकतात. तडीपार म्हणजे मित्रांनो, त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये त्याने त्या पुढील 6 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी दिसू नये किंवा वावरू नये अशा पद्धतीची कार्यवाही करण्याचे अधिकार हे कार्यकारी दंडाधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी यांना असतात. म्हणजे मित्रांनो, तसं बघायला गेलं तर अतिशय चांगले असे अधिकार तहसिलदार, नायब तहसिलदार आणि सब डिव्हिजनल ऑफिसर यांना असतात. पोलीस विभागाशी जर आपल्याला कनेक्ट करायचं असेल, संबंधित किंवा समन्वयाने चालायचं असेल तर या कलमानुसार आपण अतिशय चांगली काटेकोर अशी कारवाई त्या ठिकाणी करू शकतो. आता कार्यकारी दंडाधिकारी यांना बरेचसे विद्यार्थी मित्र विचारतात की सर, पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी ते पाहणी करू शकतात का, त्यानंतर पोलीस विभागावर त्यांचा वचक असतो का? तर निश्चितपणे मित्रांनो, तहसिलदार जे असतात तर त्यांना तालुका कार्यकारी दंडाधिकारी म्हटलं जात असतं. तालुका कार्यकारी दंडाधिकारी म्हणून त्या ठिकाणी ज्या काही डेली किंवा काही आठवड्यामध्ये, एका हप्त्यामध्ये काही लोक जे मयत होतात, मर्ग खबरी देखील म्हटली जाते, तर ही मर्ग खबरी जी असते तर ती PI police station कार्यकारी दंडाधिकाऱ्यांकडून SDM यांच्याकडे जात असते आणि आकस्मिक निधन एखाद्या व्यक्तीचं झालं तर SDM हे त्या ठिकाणी ते डिक्लेअर करतात, त्याला मर्ग खबरी म्हणतात. त्यानंतर मित्रांनो, कार्यकारी दंडाधिकारी यांना जे आपण म्हणतो मृत्यूपूर्व बयान ज्याला म्हटलं जातं, डाईंग डिक्लेरेशन बऱ्याच वेळेला त्याला इंग्रजीत म्हणतात, DD म्हटलं जात असतं. तर तहसिलदार, नायब तहसिलदार हे कार्यकारी दंडाधिकारी म्हणून एखाद्या जळीत व्यक्तीचं किंवा एखादा आत्महत्या करून त्या ठिकाणी स्वतःला जाळून घेतलेलं आहे किंवा विष प्राशन केलेलं आहे, बऱ्याचशा महिला असतात, घरगुती कारणामुळे असे प्रकार घडत असतात, तर अशा केसेसमध्ये सुद्धा कार्यकारी दंडाधिकारी यांना अंतिम बयान किंवा मृत्यूपूर्व बयान घेण्याचे अधिकार त्या ठिकाणी असतात. मग याची प्रोसिजर सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमार्फत आपल्यापर्यंत एक पत्र येतं की या या व्यक्तीने आत्महत्या केली आहे किंवा याला जाळून मारण्याचा प्रयत्न सासरच्या लोकांनी या व्यक्तीला, महिलेला केलेला आहे, तर त्या ठिकाणी त्यांचा मृत्यूपूर्व बयान घेण्यात यावा. मृत्यूपूर्व बयान घेतल्यानंतर त्या व्यक्तीने जे काही सांगितलेलं आहे की मला मारण्याचा प्रयत्न केला का स्वतः त्या ठिकाणी रॉकेल ओतून घेतलं, जाळून घेतलं, तर अशा पद्धतीने त्या व्यक्तीला त्या ठिकाणी बयान कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समक्ष नोंदवून घ्यावा लागत असतो नायब तहसिलदार, तहसिलदार यांना. आणि हा जो मृत्यूपूर्व बयान असतो तो पोलीस स्टेशनला एका बंद लिफाफ्यामध्ये सादर केल्यानंतर कोर्टामध्ये तो मृत्यूपूर्व बयान त्या व्यक्तीचा सादर केला जात असतो. आणि जर सासरची मंडळी असेल किंवा जर कोणी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला असेल तर 4-6 महिन्यानंतर ही केस कोर्टामध्ये स्टँड होत असते आणि आपल्याला सुद्धा कार्यकारी दंडाधिकारी म्हणून त्या ठिकाणी कोर्टात साक्ष पुराव्यासाठी बोलावण्यात येत असतं. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय उत्तम असं काम कार्यकारी दंडाधिकारी म्हणून करण्याचे अधिकार त्या ठिकाणी आपल्याला आहेत. मित्रांनो, कार्यकारी दंडाधिकारी कुणाला म्हटलं जातं, त्यांचं कामकाज कशा पद्धतीने चालत असतं हे आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या संबंधी आपले काही प्रश्न असतील तर निश्चितपणे आपण कमेंट करू शकता. आपल्या चॅनलला मात्र मित्रांनो बरेचसे विद्यार्थी मित्र व्हिडिओ बघून घेतात पण सबस्क्राईब करायला विसरत आहेत. सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन व्हिडिओ च्या माध्यमातून महसूल विभागाचं, पोलीस प्रशासनाचं कामकाज कशा पद्धतीने चालत असतं तर याबाबत मी तुम्हाला निश्चितपणे अतिशय उत्तम माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कार्यकारी दंडाधिकाऱ्यांचा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे कमेंट करून सांगायचं आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.